नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खव्यापासून इन्स्टंट अशी बासुंदी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि 500 ग्रॅम खवा घेतलेला आहे. आता दूध आपण गॅसवर गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घ्यायची आहे आणि दुधाला छान उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे. दूध छान गरम होईपर्यंत आपण खवा परतून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण खवा टाकून घेऊयात. खवा छान पातळ होईपर्यंत परतत राहायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्येच साखर टाकून घेणार आहोत. मी इथे 3 ते 4 चमचे साखर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड लागते ते पाहून टाकू शकतात. आपल्याला हे असंच कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण कढईला खवा चिकटू नाही द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खवा छान पातळ झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आपलं दूधही छान गरम झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला दुधामध्ये टाकायचे आहे. आणि आता हे आपल्याला 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
इथे मी ड्रायफ्रूट्स मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, हे आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. हे पण छान आता एकजीव करून घ्यायचं आहे, गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. तुम्ही पाहू शकता आपल्या बासुंदीला छान घट्टपणा आलेला आहे. आता असंच हे आपल्याला 1 ते 2 मिनिटं आणखी शिजवून घ्यायचं आहे. ते आता आपली 2 मिनिटं झालेली आहेत. आपली बासुंदी छान घट्ट तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता ही जसजशी थंड होईल तसा हिला आणखी घट्टपणा येईल. तुम्ही पाहू शकता खूप स्वादिष्ट आणि टेस्टी अशी बासुंदी आपली तयार झालेली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.